निपाणी येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट यांच्या वतीने विजय संकल्प सभा उत्साहात संपन्न झाला. चिकोडी लोकसभेचे काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवारांच्या प्रचारासाठी निपाणी येथील म्युनिसिपल हायस्कूल ग्राउंडवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार गट सभा पक्षाचे संस्थापक अध्यक्ष श्री शरदचंद्र पवार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली सभा संपन्न होऊन यावेळी काँग्रेस पक्षाचे उमेदवाराला प्रचंड बहुमतांनी निवडून आणण्यासाठी राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवाराला जाहीर पाठिंबा करण्यात आला. यावेळी गुजरातचे आमदार जिग्नेश मेवाणी, बेळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री, कर्नाटक राज्याचे बांधकाम मंत्री श्री सतीशअण्णा जारकीहोळी, कर्नाटक राज्याचे योजना व सांख्यिकी मंत्री डी सुधाकर, निपाणी मतदारसंघाचे माजी आमदार श्री सुभाष जोशी सर, सहकाररत्न श्री उत्तमअण्णा पाटील, श्री अरिहंत बँकेचे कार्याध्यक्ष श्री अभिनंदन बच्चूअण्णा पाटील, युवा नेते राहुल जारकीहोळी, दलित क्रांती सेनेचे अध्यक्ष श्री अशोककुमार आसुदे, तात्या नाईक आणि नगरपालिकेचे आजी माजी नगरसेवक, बोरगाव पट्टण पंचायत सदस्य, ग्रामपंचायत आजी माजी अध्यक्ष, उपाध्यक्ष, ग्रामपंचायत सदस्य, राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्ते व महिला वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9731979476 या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.